एक खूपच सुंदर लाईन वाचनात आली. Life is 10% what you make it and life is 90% how you take it. तुमच्यापैकी काही जणांना समजलं असेल मला एक्झॅक्टली काय म्हणायचं आहे. आपलं आयुष्य फक्त 10% तसं असतं जसं तुम्ही त्याला बनवता, पण आपलं आयुष्य 90% तसं असतं जसं तुम्ही इतर गोष्टींना घेता, इतर गोष्टींकडे कशा पद्धतीने तुम्ही पाहता, तुमचा दृष्टिकोन काय आहे. आजच्या या व्हिडिओनंतर मला काय म्हणायचं हे तुम्हाला खूप चांगलं समजेल आणि हा जो आयुष्याचा 90% भाग आहे तो तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने घडवाल. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल प्लॅटफॉर्म, जिथे मी तुम्हाला अशा प्रकारच्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रेरणा देण्याचा प्रयत्न करत असते जे व्हिडिओज तुम्हाला खूप जास्त मोटिवेट करतील. तर आजचा जो व्हिडिओ आहे याच्यामध्ये मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की एखादा गच्च भरलेला कचऱ्याचा ट्रक बनून फिरू नका. एक छोटीशी स्टोरी माझ्या वाचनात आली होती जी मला खूपच आवडली. एक लेडी जी रिक्षामध्ये बसून प्रवास करत असते आणि सडनली एका वळणावरती किंवा एका बिल्डिंगला ते पास करत असताना त्या बिल्डिंगमधून एक कार बाहेर येते. म्हणजे त्या बिल्डिंगचा जो मालक असतो किंवा त्या कारचा जो ओनर असतो तो त्याची गाडी त्याच्या पार्किंगमधून बाहेर काढत असतो. बट ती काढत असताना तो हे पाहत नाही की ऑलरेडी रोडवरून रिक्षा येत आहे आणि तो तशीच त्याची गाडी बाहेर काढतो आणि त्याच्यामुळेच रिक्षावाला अचानक ब्रेक दाबतो, खूप मोठा अपघात होता होता टळतो. खरं तर याच्यामध्ये त्या रिक्षावाल्याची काहीच चूक नसते, पण तरीसुद्धा त्या कारमध्ये बसलेला तो जो माणूस असतो तो त्या रिक्षावाल्याला खूप काही सुनावतो, खूप अद्वा तद्वा बोलतो आणि निघून जातो. त्याच्यावरती ती जी लेडी असते ना ती हैराण होते. तिला प्रश्न पडतो की याच्यात या रिक्षा चालकाची काहीच चुकी नसताना याने हे सगळं का सहन केलं. आणि ती ते विचारते त्या रिक्षावाल्याला की तुम्ही जर ठरवलं असतं तर तुम्ही त्या माणसाला उलट उत्तर देऊ शकला असतात, पण तुम्ही तर त्याला फक्त हात केलात, ठीक आहे म्हणालात, चुकलो म्हणालात आणि तुम्ही निघून आलात. तुम्ही इतका अन्याय का सहन करता? त्याच्यावरती त्या रिक्षाचालकाने दिलेलं उत्तर खूप छान होतं. तो रिक्षाचालक म्हणाला की आपल्या आजूबाजूला अशी खूप माणसं असतात जी कचऱ्याने भरलेल्या ट्रकप्रमाणे असतात आणि ज्यावेळेला एखादा ट्रक कचऱ्याने गच्च भरतो, एखादी कचरा गाडी कचऱ्याने गच्च भरते, तेव्हा ती रस्त्यावरून जाताना कचरा सांडत सांडत जात असते. अशाच प्रकारे काही माणसं आपल्या डोक्यामध्ये राग, वैताग, त्रास अशा कितीतरी गोष्टी घेऊन चालत असतात आणि त्यांना जे कोणी भेटत जातील त्यांच्यावरती तो राग, ते टेन्शन, हे अद्वा तद्वा बोलणं, हे सगळं ते सांडत किंवा फेकत जात असतात. आणि त्याचं रिझन असतं की ते स्वतःच आतमधून शांत नसतात.
अशा लोकांना आपण कधीही उलट उत्तर द्यायचं नाही. ह्याच्यापेक्षा आपण त्यांच्यासाठी प्रे करायचं, त्यांना फक्त एक छानशी स्माईल द्यायची आणि त्यांना म्हणायचं देव तुमचं भलं करो, एवढं म्हणून आपण तिथून निघून जायचं. दुसऱ्याने सांडलेला कचरा उचलून घेऊन तो आपल्या डोक्यात घेऊन वागवण्याची काहीच गरज नाही आहे. आणि जर आपण तसं करत असू तर त्यांच्यात आणि आपल्यात आणि त्या भरलेल्या कचरा गाडीत आणि आपल्यात काहीच फरक राहत नाही. याच्यावरती ती महिला विचारात पडली, पण हा विचार मला खूप काही शिकवून गेला. ही छोटीशी गोष्ट मला खूप काही शिकवून गेली. बऱ्याचदा जिथे गरज नाही आहे तिथे आपण लोकांना उत्तर देत बसतो, आपण रिॲक्ट होत राहतो आणि याचा परिणाम आपल्या मेंटल हेल्थवरती होतो. फक्त मेंटल हेल्थवरतीच नाही होत, कधी कधी तर आपला अख्खा दिवस खराब जातो की ठराविक एक व्यक्ती मला असं का बोलली, तिचा काय संबंध, माझी काही चूक नसताना मी का ऐकून घेऊ, म्हणजे स्वतः कमीपणा का घेऊ, हे असतं. अर्थ याचा असा नाही होत की तुम्ही अन्याय सहन करा. जिथे बोलायला पाहिजे तिथे अर्थातच बोलायला पाहिजे, पण प्रत्येक वेळी ते बोललंच पाहिजे असं नाही. आणि म्हणूनच जे मी सुरुवातीला म्हटलं, life is 10% what you make it. तुम्ही काय तुमच्या आयुष्याला काय घडवणार आहात हे फक्त 10% आहे, but it is 90% how you take it. तुमच्याकडे येणाऱ्या गोष्टीमध्ये कुठलंही संकट असो, आनंद असो, चांगली गोष्ट असो, वाईट गोष्ट असो, लोकांनी तुमच्यावरती फेकलेले दगड असो, तुम्ही त्या गोष्टींना कसं घेता याच्यावरती अवलंबून आहे 90% तुमची लाईफ. कारण जर कोणी तुम्हाला जाणून बुजून त्रास देण्याचा प्रयत्न करत असाल, बट तुम्ही स्वतःला त्रासच करून घेत नसाल तर तुम्ही खुशच राहाल ना. प्रत्येक वेळी आपल्या स्वतःचं सुख, आपला स्वतःचा आनंद, आपल्याला काय फील होणार आहे हे दुसऱ्यावरती डिपेंड ठेवू नका. तुम्हाला काय वाटणार आहे, कुठल्या गोष्टीने तुम्ही खुश होणार आहात, कुठल्या गोष्टीने तुम्ही दुःखी होणार आहात, हा पूर्णपणे अधिकार फक्त आणि फक्त तुमच्याकडेच असायला हवा. मी याच्या आधी खूप व्हिडिओजमध्ये सेम गोष्ट सांगितली असेल. मी D.Ed.ला असताना वाचलेला एक सुविचार जो सेकंड इयरच्या स्टुडंट्सनी लिहिलेला, बट तो माझ्या असं ना म्हणजे दिमागमध्ये छप गया वो, कारण तो विचारच तसा होता की दुसऱ्याच्या चुकीचा स्वतःला करून घेतलेला त्रास म्हणजे राग. जेव्हा आपल्याला राग येतो ना त्यावेळेला आपण चूक दुसऱ्याने केलेली असते पण स्वतःला त्रास करून घेत असतो. आणि बऱ्याचदा म्हणजे उठल्यापासून झोपेपर्यंत आपल्या लाईफमध्ये कितीतरी गोष्टी अशा घडत असतात ज्याच्यामध्ये ॲक्च्युली आपला काहीच म्हणजे काहीच संबंध नसतो, किंवा त्या गोष्टींवरती विचार करण्याने, त्या गोष्टींचं टेन्शन घेण्याने आपलं फक्त नुकसानच होणार असतं.
परिस्थिती बदलणार नसते ना, समोरचा माणूस बदलणारा असतो. आणि नाही ती गोष्ट अशी लाँग लास्टिंग असते की त्या गोष्टीचा खूप मोठा परिणाम लाईफवरती होतोय. बट विनाकारण चिडचिड करायची, विनाकारण आदळआपट करायची, एखाद्या भरलेल्या कचऱ्याच्या ट्रकसारखं जिथे तिथे तो कचरा सांडत जायचा, ही सवय आपल्याला न कळतपणे लागून जाते. त्यामुळे इथून पुढे नेहमी लक्षात ठेवा, ज्यावेळेला असा कुठलाही माणूस, अशी कुठलीही व्यक्ती तुम्हाला भेटेल जी ऑलरेडी भरलेल्या कचरा गाडीसारखी आहे आणि तो तुमच्यावरती कचरा फेकतीये, तर तो कचरा उचलूच नका, तो कचरा स्वीकारूच नका. म्हणजे खूप छान एक स्टोरी सांगितली जाते की एखाद्या व्यक्तीने शिव्या दिल्या तरी पण राग का नाही येत, तर समोरच्या व्यक्तीने दिलेली गोष्ट जर आपण घेतली तर ती आपली होते, पण जर ती आपण नाहीच घेतली तर ती त्याच व्यक्तीची राहते. सेम त्याच पद्धतीने जर त्या व्यक्तीने तुमच्याबद्दल बोललेले उद्गार तुम्ही एक्सेप्टच नाही केले तर तुम्हाला त्रास होण्याचा, तुम्हाला टेन्शन येण्याचा काहीच प्रश्न येत नाही. आणि म्हणूनच ज्यावेळेला पण एखादी अशी व्यक्ती भेटेल, जस्ट त्या व्यक्तीसाठी प्रे करा, त्या व्यक्तीला म्हणा की देव तुझं भलं करो आणि तिथून आपलं आपलं काम करायला निघून जा. जे लोक तुमच्याशी हसत बोलतात त्यांच्याशी हसत बोला, जे लोक तुम्हाला डिस्टर्ब करतात त्यांच्यापासून चार हात दूर राहा. दूर राहणं शक्य नसेल तर ॲटलिस्ट त्यांना तुमच्या डोक्यात तरी शिरू देऊ नका, कारण मग याच गोष्टी असतात ज्या तुम्हाला तुमच्या ध्येयापासून परावृत्त करतात, याच गोष्टी असतात जी तुमची प्रोडक्टिव्हिटी कमी करण्यासाठी कारणीभूत राहतात आणि आपल्याला जे काही लाईफमध्ये अचीव करायचं आहे त्याच्यापासून दूर ठेवतात. आणि म्हणूनच या गोष्टी, या व्यक्ती वेळीच ओळखा आणि तिथे त्याच पद्धतीने रिॲक्ट करा ज्या पद्धतीने तुम्ही रिॲक्ट होणं गरजेचं असेल, आणि जिथे आवश्यकता नाहीच आहे तिथे रिॲक्टच होऊ नका. बेस्ट वे आहे कुठल्याही टॉक्झिक पर्सनसोबत डील करण्याचा. सो ट्राय नक्की करून पहा, तुम्हाला डेफिनेटली याचा फरक जाणवेल. आज सकाळपासून तुम्ही असा कुठला अनुभव घेतला आहे का की कोणीतरी भरलेल्या कचरा गाडीसारखा आला आणि तुमच्यावरती कचरा फेकून गेला आणि तुम्ही तो कचरा उचलला आणि अगेन आता तुम्ही पण तो कचरा कोणावरती तरी फेकत आहात, हे मला नक्की सांगा. आणि जर आला नसेल असा अनुभव तर तो घेऊ पण नका. कोणी कचरा फेकायलाच आलं तर त्याला फक्त आशीर्वाद द्या, हात हलवा, स्माईल द्या आणि सोडून द्या. ठीक आहे, फक्त ऐकत जाऊ नका व्हिडिओज, ते इम्प्लिमेंट करत जा, तर लाईफमध्ये काहीतरी फरक पडेल. आजचा हा विचार तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा, कारण तुमचे फीडबॅक मला पुढचे व्हिडिओज घेऊन येण्यासाठी खूप जास्त प्रेरणा देतात. बऱ्याच जणांना वाटतं की आपला हा प्लॅटफॉर्म त्यांच्यासाठी प्रेरणेचा स्रोत आहे, पण तुमच्या कमेंट्स, तुम्ही केलेले लाईक आणि तुम्ही शेअर केलेला व्हिडिओ हे माझ्यासाठी प्रेरणास्रोत आहेत. त्याच्यामुळे डेफिनेटली कमेंट करून मला सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. असेच व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते, त्यामुळे जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.